Hey guys, good afternoon. Today we are going to learn something new and next step to speak good English. आता आपण चांगलं इंग्रजी बोलण्यासाठी आणि एक एक पाऊल आपण टाकत आहोत. आज हे आपलं दुसरं पाऊल आहे, म्हणजे दुसरा व्हिडिओ आहे. आज आपण काय करणार? Express state and condition. इंग्रजी लक्षात ठेवू नका, परंतु पुढचं जे मी बोलणार ते मात्र लक्षात ठेवा. Express state and condition, आपली एखादी अवस्था किंवा स्थिती किंवा काही गुण. बघा, तीन गोष्टी आहेत, स्टेट अँड कंडिशन म्हणजे स्थिती किंवा अवस्था. एखाद्या गुणाबद्दल आपल्याला बोलायचं असेल तर कसं शब्द समूह तयार करायचे ते पहिल्यांदा आपण आज शिकूया. हे शब्द समूह शिकलं तर ड्रायव्हर तर पहिल्या व्हिडिओत आपण शिकलोच आहोत, त्याला फक्त जोडायचंय, वाक्य तयार होतं. आणि अशा प्रकारचं वाक्य हे ऍक्शनलेस म्हणजे नॉन व्हर्ब वाक्य असेल, याच्यात क्रियापद नसेल. तर शिकूया आपण असे शब्द समूह जे आपल्याला स्थिती आणि अवस्था दाखवता येते. जर स्वतःबद्दलची स्थिती दाखवायची आहे, मग ती कोणती असो, स्वतःबद्दलची स्थिती दाखवायची आहे, स्थिती म्हणजे स्टेट किंवा कंडिशन दाखवायची आहे. आणि म्हणून मग आता आपण काय करायचं, तर सर्वप्रथम तुम्ही मी विद्यार्थी आहे हे वाक्य बनवतात. तर आता मी आपण शिकलेलो आहोत, आता फक्त आपण एवढाच तुकडा घेऊ घेऊया की विद्यार्थी आहे. कसं बोलायचं विद्यार्थी आहे? आहे शब्द आला, इज असतो, पुन्हा एक गोंधळ एम पण असतो. मग काय करायचं? पुन्हा लक्षात घ्या, मी काय म्हटलो, स्वतःबद्दल बोलायचंय तुम्हाला, दुसरं कुणाबद्दल नाही. स्वतःबद्दल बोलायचं तर am a student, am a student, स्वतःबद्दल झालं ॲम अ स्टुडंट. आणि तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलायचं तर is a student, is a student. स्वतःबद्दल ॲम अ स्टुडंट, तिसऱ्याबद्दल is a student. Okay. आणि इतर सर्व एकापेक्षा जास्त असतील आपल्या डोळ्यासमोर, मग समोरचा असो किंवा तिसरे असो, एकापेक्षा जास्त आहे ना, तर मग बोलायचं आर स्टुडंट्स, आर स्टुडंट्स. आता एक छोटीशी गंमत सांगतो. ए आर ई आर याचा उच्चार जमल्यास आर करू नका, कारण शेवटचा ई हा मॅजिकली असतो आणि ए आणि आर हा जो संच असतो अक्षरांचा, याचा उच्चार ब्रिटिश लोक आ करतात आणि म्हणून म्हणत चला are a student. Am a student विद्यार्थी आहे, is a student विद्यार्थी आहे, आ अ स्टू आर स्टुडंट्स विद्यार्थी आहे. लाईक दिस, याप्रमाणे बोला, फटाफट तुम्हाला बोलता येईल. पुढे जाऊया आपण. आता आपल्याला म्हणायचंय विद्यार्थी होता.
सिंगल व्यक्ती असेल, कोणी असो, तर तुम्हाला इथं वॉज अ स्टुडंट असं बोलावं लागेल. वॉज अ स्टुडंट, विद्यार्थी होता. वॉज अ स्टुडंट, विद्यार्थिनी होती. लाईक दिस. इथं लिंगभेद नसतो इंग्रजीत. वॉज अ स्टुडंट, विद्यार्थी होता. वॉज अ रिच, श्रीमंत होता. वॉज अ फार्मर, शेतकरी होता. वॉज अ डॉक्टर, डॉक्टर होता. वॉज अन इंजिनियर, इंजिनियर होता. Was an was a businessman, व्यापारी होता. Like this. Was a policeman, शिपाई होता. भूतकाळासाठी आपण ही गोष्ट बोलता येते एका व्यक्तीसाठी. आता आपल्याला अनेकांसाठी मागची गोष्ट सांगायची असेल अनेकांसाठी, तर फक्त बोलायचं were a doctor, were a doctor, doctor होता अनेकांसाठी. मग तो यू असेल किंवा दे असेल किंवा वी असेल, त्याच्याशी मतलब नाही. आपल्याला अनेकांसाठी बोलायचं तर भूतकाळासाठी बोलायचं असेल तर were a doctor, were a police, were an engineer, were businessman, like this. भविष्यासाठी बोलायचं आहे आपल्याला will be a doctor, will be a student, will be a professor, will be a actor, will be actress, like this. याप्रमाणे will be वापरायचं. अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे शब्दसमूह तयार करता येतात. पाहिजे ते शब्द आपण करू शकतो. आता हे प्रोफेशनच्या बाबतीत बरेचसे शब्द माझ्याकडून आले, पण आपल्याला म्हणायचंय तो हुशार आहे, तो हुशार आहे, तो बाजूला सोडा, हुशार आहे is a clever, am a clever, हुशार आहे. पण तुम्हाला माहिती आहे स्वतःबद्दल बोलायचं तर ॲम अ क्लेवर, तिसऱ्याबद्दल बोलायचं तर is a clever, अनेकांबद्दल बोलायचं आर क्लेवर्स, आणि कालची गोष्ट बोलायची वॉज क्लेवर, वर क्लेवर्स, उद्याची गोष्ट बोलायची will be clever, like this. अशा पद्धतीने आपण छोटे छोटे शब्दसमूह करून एक अर्धा तास दोन दिवस सराव करायचा आणि आपण जे पहिल्या व्हिडिओत शिकलो ते जर जोडले तर तुमचे नॉन व्हर्बल सेंटेन्स तयार होतात. जसं I am a boy, मी मुलगा आहे. I am a student, मी विद्यार्थी आहे. I was a student, मी विद्यार्थी होतो. I will be a student, मी विद्यार्थी असेल. लाईक.